गेल्या सहा वर्षा गेल्या सहा महिन्यापासून कापसे परिवार प्रभू रामचंद्राचं वस्त्र बनवण्याचा आनंद घेत आहे सहा महिन्यापूर्वी म्हणण्यापेक्षा दोन तीन वर्षापूर्वी जेव्हा माहीत झालं आपल्याला सगळ्यांनाच का आता जो जे रामप्रभू हजारो वर्षापासून वनवासात राहिले ज्यांचं स्वतःचं घर असताना ते बाहेर राहिले त्यांची पूजा झाली नाही तर ते आता त्यांच्या स्वतःच्या घरात येणारे हा आनंद आमच्या सगळ्या परिवाराला झाला आणि सहा महिन्यापूर्वी आम्ही असं ठरवलं की का आपणही काहीतरी त्या मंदिरासाठी प्रभूच्या कार्यक्रमासाठी आता भाग घ्यावा आणि ह्या आनंदाचा क्षणाचा आनंद चा घ्यावा त्यानंतर आमच्या कापसे फाऊंडेशनमध्ये अनेक अनाथ अपंग दिव्यांग मुखबधीर मुलं काम करतात त्या मुलांनी याला साथ दिली आणि हे देवासाठी कोणत्या कोणत्या प्रकारचे वस्त्र तयार करता येईल असं आमची चर्चा ठरली तर सर्वात पर प्रथम बनवताना आम्ही नॅचरल पद्धतीने त्याचं रेशीम रंगवण्यात आलं नॅचरल म्हणजे आमच्याच गौशाळेत असलेले फुलं सर्व प्रकारची जी नॅचरल फुलं आहे ते फुलांच्या पाकळ्या केल्या त्याचं ती सुकवलं त्याचा नॅचरल रंग तयार केला आणि हे सिल्क त्याच्यात रंगवलं आणि रंगवल्यानंतर जे विणकाम केलं आहे त्याचा जो जरी वापरला आहे तो सोनं आणि चांदी मिक मिक्स असलेला जरी आहे आणि हे काम अहोरात्र ह्या दिव्यांग मुलांनी केलं आहे याच्यामध्ये सगळ्यात मोठा हात असेल तर कापसे परिवाराबरोबर हे अनाथ अपंग मुकबधीन मुलांचं आहे हे काम करता करता प्रभूचं सोहळं बनवलं आहे का ज्या अयोध्येमध्ये रामाबरोबरच हनुमानजी असतील सीतामाय्या असेल यांच्यासाठी जो वस्त्र लागणारे त्याचीही निर्मिती इथं करण्यात आली तसेच जसं आपण एखाद्याच्या घरी जातो आणि तिथे काहीतरी वस्तू देतो तर आमच्या दिव्यांग मुलांनी असं ठरवलं का आपणही प्रभू रामचंद्राच्या मंदिराच्या वास्तुपूजेसाठी एक फ्रेम भेट देऊ की ज्या फ्रेममध्ये प्रभू रामाचा स्वतःचा फोटो असेल त्यात एक श्लोक लिहिलेला आहे राम विग्रवान धर्महा असा श्लोक आहे आणि आणि चारही बाजूनी त्या फ्रेमला हजारो वर्षापूर्वीचं जे डिझाईन आहे पैठणीतलं बांगडी मोर असं एक डिझाईन तिथं काढण्यात आलं आहे दुसरी गोष्ट आपल्या पैठणीचा इतिहास असा आहे का हजारो वर्षाचा हा इतिहास आहे तिला राजवस्त्र म्हणून मान्यता आहे ते राजवस्त्र आपल्या राजाला जावं ह्या अपेक्षेने आम्ही सर्व कुटुंब आणि सर्व आमचे विणकर बांधव हे अहोरात्र काम करत आहे आणि आज मी तिला ते जवळजवळ पूर्ण झालं आहे आणि उद्या अयोध्येच्या दिशेने आमचा हा रथ हे सर्व साहित्य या वस्त्राचं वस्त्राबरोबरच आपली जी गौशाळा आहे त्या गौशाळेच्या माध्यमातून देशी गाईच्या दुधापासून दोनशे एक्कावन्न किलो तूप पण बनवलेलं आहे ते काम गेल्या सहा महिन्यापासून चालू आहे त्यामध्ये पाच हजार शेणाचे दिवे त्याच्यानंतर पाण्यामध्ये तरंगणारी आणि आग्नीत न जळणारी सेनापासून तयार केलेली वीट जी प्रभूच्या होमासाठी वापरण्यात येईल असं आमचं म्हणणं आहे आता तिथे गेल्यावर कळेल ते काय होईल तसेच ग शुद्ध गौमूत्र आहे आणि अशा प्रकारचं ते गा गौ गौशाळेच्या माध्यमातून साहित्य आणि पैठणीचं राजवस्त्र या दोन्हीचं उद्या पलायन अयोध्येला होत आहे त्याचप्रमाणे हे सगळं करत असताना आम्हालाही अचानक भगवंताचं आमंत्रण आलं आहे त्या पूजेसाठी मला स्वतःही महाराष्ट्रातील जे निवडक लोक आहे त्यांच्यातच माझंही नाव आलं आहे मलाही ही पत्रिका मिळाली आहे आणि मीही वीस तारखेला त्या पूजेसाठी जाणार आहे मला आपल्या माध्यमातून सर्वांना असं सांगायचं आहे का प्रभू रामचंद्र जेव्हा वनवासातून घरी आले तर त्यांनी दिवाळी सण साजरा केला होता तर आपणही सगळ्यांनी दिवाळी सण साजरा करावा दिव्याचे दिवे लावावे आणि तो आनंद उत्सव साजरा करावा एवढंच मी सांगेल जय श्रीराम